हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर आज आपण मस्त अशी एकदम झणझणीत आणि एकदम चमचमीत अशी बोंबलाची रस्सा भाजी पाहणार आहोत. तर ही भाजी ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत किंवा भातासोबत एक नंबर अशी लागते. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे पहा, मी हे बोंबील घेतलेले आहेत. हे बोंबील एकदम वाळलेले घ्यायचे आहेत आपल्याला, एकदम नाजूक असे घ्यायचे आहेत. तर हे बोंबील मी स्वच्छ करून घेतले, नंतर ते छान असे कट करून घेतलेले आहेत. आता हे मी पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत, तर त्याची खर निघून जाते पाण्यामध्ये भिजवले तर. तर इथे पहा, वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी दोन कांदे, कोथिंबीर, लसूण, खोबरं, आलं हे घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे कांदे छान असे गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. तर इथं मी गॅसवरती जाळी ठेवून त्यावरती कांदे भाजण्यासाठी ठेवले. इथं मी लोखंडाची कढई घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे हरभऱ्याची. तर भाजीसाठी आपल्या घट्टपणा भाजीला येण्यासाठी इथं डाळ वापरायची आहे. तर भाजीला खूप टेस्टही छान येते आणि आपल्याला भाजीला दाटसरपणा पण येतो. त्यामुळे इथं मी डाळ घेतलेली आहे. तर हरभऱ्याची डाळ मंद गॅसवरती छान अशी भाजून घ्यायची आहे आपल्याला. डाळ आपली भाजली की डाळ आपली काढून घ्यायची आहे थंड होण्यासाठी. त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. इथे पहा, मी खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर हे तुकडेसुद्धा आपल्याला छान असे खरपूस रंगावरती तळून घ्यायचे आहेत. तर आपण हे वाटण तळून जर घेतलं तर आपल्या भाजीला मस्त असा कलर येतो, आपली भाजी मस्त अशी काळी मस्त होते. तर या पद्धतीने खोबरंसुद्धा आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. इथे पहा, आता आपण हे खोबरं ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊया. इथे मी गॅस बंद करून घेते. आता आपण इथं कांदासुद्धा भाजलेला आहे आणि खोबरं डाळसुद्धा भाजून घेतलेली आहे. तर याचं वाटण करायचं आहे. इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर याचं वाटण करून घेऊया आपण अगोदर. तर इथे पहा, यामधील मी निम्मी कोथिंबीर खोबरं लसूणमध्ये घालून घेते आणि हे छान असं वाटून घ्यायचं आहे. इथे पहा, खोबरं लसणाचं आपलं वाटण करून घेतलेलं आहे. आता हे ताटामध्ये काढून घेऊया. तर तुम्ही हे वाटण करून एकदा ही भाजी नक्की करू घरी करून पहा, खूप मस्त अशी टेस्टी होती. इथे पहा, आता आपण त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये परत एकदा डाळ वाटून घेणार आहोत.
तर डाळसुद्धा आपल्याला बारीक अशी फिरवून घ्यायची आहे. तर इथे पहा आपली डाळ फिरवून झालेली आहे. थोडीशी डाळ आपली जाडसर आहे, त्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे आपला भाजलेला. राहिलेली कोथिंबीरसुद्धा मी यामध्ये घालून घेतली. नंतर ना ह्याची छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. इथे पहा थोडंसं पाणी घालून परत एकदा हे वाटून घ्यायचं आहे आपल्याला वाटण. इथे आपल्या कांदा, हरभऱ्याची डाळ आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेतली. आपले बोंबीलसुद्धा छान असे भिजलेले आहेत. त्याचं पूर्ण मिठाचं खरखरीतपणा, जे मीठ लावलेलं असतं ते सुद्धा व्यवस्थित निघून जातं. आणि इथं आपले बोंबील एकदम स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर इथे पहा मी हे बोंबील धुवून घेतलेले आहेत. तर आता मी परत एकदा गॅसवरती आपली लोखंडाचीच कढईमध्ये भाजी करणार आहे. लोखंडाच्या कढईमध्ये भाजी जर केली तर एकदम मस्त अशी टेस्टी लागते. तुम्ही एकदा नक्की लोखंडाच्या कढईमध्ये भाजी करी करून पहा. तर इथे मी परत एकदा थोडंसं तेल घालून आपले बोंबील छान असे परतून घ्यायचे आहेत. मी धुतलेले बोंबील या कढईमध्ये घालून घेतले. आता आपल्याला छान असे हे बोंबील परतून घ्यायचे आहेत. तर इथे पहा आता आपले बोंबील परतून झालेले आहेत. आता आपण हे बोंबील एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊया. खूपही लालसर परतायचे नाहीत. तर इथे पहा आपले बोंबील मी काढून घेतले आहे ताटामध्ये. तर आता यामध्ये मी भरपूर असं तेल वतणार आहे. तर नॉनव्हेजच्या भाजीमध्ये तेल जरा जास्तीचं वापरलं तर भाजी आपली टेस्टी होते. तर इथे आपलं वाटण करून घेतलेलं आहे. तर इथं धना पावडर दीड चमचा, एक छोटा चमचा हळद आणि आपल्या अंदाजानुसार घरचा काळा मसाला वापरायचा आहे. कमी अधिक करू शकता तुम्ही. तेल पण छान आपलं तापलेलं आहे. त्यामध्ये आपला कांदा, डाळ आणि कोथिंबीर याचं वाटण घालून घेतलं मी अगोदर. आता आपल्याला हे वाटण छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. एकसारखं परतत राहायचं आहे बारीक गॅसवरती. तर इथे पहा आपल्या या वाटणाला खूप मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि आलं याचं वाटण घालायचं आहे. ते सुद्धा आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत.
इथे पहा, आता आपल्या या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. यामध्ये आता आपण घरचा काळा मसाला, धना पावडर आणि हळद हे मसाले घालून घ्यायचे आहे. तर हे मसाले तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. तर इथे पहा, मसाले घातल्यानंतरनं आता आपण हे मसाले परत एकदा छान असे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. आता आपण यामध्ये तळलेले बोंबीलसुद्धा घालून घ्यायचे. नंतरनं हे मस्त असं परतून घ्यायचे आहेत बोंबील. इथे मी दुसरीकडे पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आपल्याला या भाजीमध्ये पाणी गरमच वापरायचं आहे, म्हणजे भाजी आपली छान अशी तर्रीदार तयार होते. तर इथे मी गरम करण्यासाठी पाणी ठेवलं होतं, तर ते आपल्या अंदाजानुसार आपण हे पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मला थोडीशी पातळ भाजी करायची आहे. भाकरीसोबत चुरून खाण्यासाठी ही भाजी एक नंबर अशी लागते. तर इथे पहा, मी माझ्या अंदाजानुसार मी पाणी घालून घेतलेलं आहे. घट्ट किंवा पातळ तुमच्या अंदाजाने तुम्ही करू शकता. चवीनुसार इथं मीठ घालून घेतलं. आता आपण याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर या पद्धतीने तुम्ही ही बोंबीलची भाजी या माझ्या पद्धतीने नक्की कर करून पहा. आणि माझ्या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. इथे पहा, आता आपली भाजीसुद्धा छान अशी उकळलेली आहे. त्यावरती मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. नंतर ना आपल्याला आपले बोंबील शिजले की नाही ते पाहून घ्यायचं आहे. तर इथे पहा, आपले बोंबील हाताने दाबून पाहायचे आहे. तर इथे आपले बोंबील छान असे मऊसूत शिजलेले आहेत. तर आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर आपली भाजी एकदम मस्त तर्रीदार खूप मस्त अशी तयार होते. तर बाजरीच्या भाकरीसोबत आणि भातासोबत ही भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद.